साईमय सकाळ भावांनो, आज मी जरा लवकर निघालोय कारण माझ्या पायाला फोडे आल्यात, त्यामुळे मला चालायला जरा होत नाही, म्हणून मी आज लवकर निघालोय.
धरली र आज धरली र, धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. धरली र आज धरली र, धरली र आज धरली र मी शिर्डी गावाची वाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. साई विना मल कर्मे ना गोड लागे ना मुखाला घास. जिकडे तिकडे पाहतो साई साई तूच माझ्या आसपास. उठली र आज उठली र, उठली र आज उठली र सुखाची मनात लाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. घर संसारात रमलो नव्हतं माझं येणं झालं.
साई आज माझ्या मनी आलं, चरणी मला तुम्ही घ्याल. जमली र आज जमली र, जमली र आज जमली र, साई भक्तांची गर्दी अफाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा भारी थाट र. माग राहिला कसारा घाट र, माझ्या साईंचा लय भारी थाट र.
साईराम. आता आम्ही पोचलोय नाश्त्याच्या स्पॉटला आणि आज नाश्त्यामध्ये काय आहे बघूया, थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि इकडे आमची नाश्त्याची तयारी चालू आहे.
तो बघ ना, तो तो बघ, तो घे, त्याच्यात आला घे त्याच्यात.
साईराम. साईराम बाबांनो, आज नाश्त्यासाठी वडापाव आहे. चेतन भाऊला खास प्रश्न असेल माझा, चेतन भाऊ किती वडापाव खाणार आहे?
बघू आता पिच कशी आहे, ओली आहे की सुकी, बघू, त्याच्यात डिपेंड आहे.
आणि पप्पा भाऊ तू किती खाणार आहे?
मी चार पाच खाऊ शकतो.
बघा आपल्या चेतन भाऊने आतापर्यंत आठ वडापाव घेतलेले आहेत.
निशाण घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी, ते निशाण घेऊन हाती तुझ्या संगे चाले माझे साथी. लई दिस झाले होते माझे जाऊन या शिर्डीला.
लावून चला बरं.
पालखी पालखी पालखी.
साईराम मंडळी, आता आम्ही चाललोय नदीवर पोहायला. आमची मंडळी सर्व इकडे चाललेले आहेत, बाकी मंडळी इकडे सुद्धा आहेत. मंडळी पोचलेली आहे नदीवर.
गरम पानी. हाँ हाँ, अरे यहाँ कहाँ से पहुंच पहुंच गए तू? साला खुद भी मरेगा और मेरे को भी मरेगा. एक काम करता हूँ मैं, आंखें बंद करते तेरा जो होगा देखा जाएगा. राम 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 राम.
साईराम साईराम साईराम. चला आता आम्ही निघतो. दुपारचे वाजल्यात चार आणि आता आम्ही दुपारचा प्रवास चालू करतो इकडून.
होते पहाट, असंच काहीच घडत साईची झाल्यावर भेट.
साईराम साईराम.
चार चार गोळ्या घ्यायच्या, चार चार गोळ्या घ्यायच्या, जेवल्यानंतर घ्यायच्या गोळ्या.
ओम साईराम भाऊ.
जय साईनाथ, जय साईनाथ भाई, जय साईनाथ. ओम साईराम, जय साईनाथ. बाईक घे, बाईक.
तुझी वारी घडो रे देवा, हीच आसमनी दाटली. तुझी वारी घडो रे देवा, हीच आसमनी दाटली. गर्दी झाली साईची, तुझ्या बघ पालखी आली.
अक्षय रूपावतारा सर्व हि व्यापक तू.
पिसारा.
येईना.
सदा.
तुम्हाला करू साई देवा, तुला कसा विसरू साईनाथ. तुम्हाला करू साई देवा, तुला कसा विसरू.
दीन दुबळ्यांचा कल्पतरू, दीन
दुबळ्यांचा कल्पतरू,
साईंच्या चरणी चित्त हे धरू,
साईच्या चरणी चित्त हे धरू.
हीच विनंती करू.
साईनाथ, तुम्हाला मेल करू साई देवा, तुला कसा विसरू साईनाथ, तुम्हाला मेल करू.